Audio Jungle.
विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज मी मीरा भाईंदरमध्ये आलो आहे. मीरा भाईंदरमध्ये आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त रस्त्याची साफसफाई करण्यात आली आणि इथं भारतीय समाज उन्नती संघ यांच्यामार्फत करण्यात आलं आणि इथं इथले अध्यक्ष संतोष तांबे आपल्याला थोडं सांगतील काय त्यांचं नियोजन आहे.
भारतीय समाज उन्नतीच्या अध्यक्षाच्या नुसार मी आज दादर इथे चैत्यभूमीला पाण्याचं वाटप करणार आहे. सेकंड थिंग, आपला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण दिन असल्याकारणाने या मीरा भाईंदर शहरामध्ये साफसफाईचं पण नियोजन केलेलं आहे आणि योग्य ते साफसफाई केली जाते.
आणि तसेच आपल्याकडं सामाजिक कार्यकर्ते आहे आपले राजेश सोलंकी आणि ते स्वतः पण सामाजिक कार्यामध्ये पुढे असतात आणि त्यांना एकदम आवड आहे बाबासाहेबांच्या विचाराने चालणारे, त्यांनी ते थोडे सांगते.
असं आहे का या कार्यक्रम आयोजित चांगला होणार आहे आणि आमचा आता थोडा लेटफास्ट झाला आहे, पण इथे साफसफाई बी जरुरी होती आणि थांबायचा पण होता वेगळा अर्ज. आमचे कार्यकर्ता आधी पुढे गेले आहे, थोडे पाठी आहे, पण आम्ही सगळे एकत्र निघू आणि सगळं पुढे जाऊन आणखी आयोजन करणार आहे. म्हणजे त्यांचं जे पाणी वाटप आहे, बिस्किट वाटप आहे, सगळं ते पुढे जाऊन आम्ही सगळं स्वच्छते सगळं करणार आहे. इथे साफसफाई बी चांगली झाली आहे.
कमीत कमी तुम्ही किती कार्यकर्ते तिथं जाणार आहे?
25 ते 30 जाणार आहे आम्ही, 25 ते 30 कार्यकर्ता आम्ही आहे.
किती वर्षभरून तुम्ही एक नियोजन करता कार्यक्रम?
आता आम्ही चालू तर केलं आहे, आता सध्या चालू केलं, सगळ्यांची साथ भेटली, 10-12 वर्ष सगळ्यांची साथ भेटली आहे, सहकार भेटला आहे.
10-12 वर्ष झाले.
सगळे जसे जसे माझे मित्र गणेश शेट्टी, स्मित व्यास, नंतर आपले राजेश खंडाले, सगळ्यांनी आम्हाला सहयोग केला आहे. माझे जाधव साहेब, मिलिंद जाधव साहेब, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे. तो आम्ही थोडे थोडे कार्यक्रम आम्ही पुढे पुढे वाढवू, असा कार्यक्रम आम्ही वाढवू, पुढे पुढे वाढवू.
तसेच आपल्याबरोबर काही महिला आहे ते पण आपल्याला सांगतील. ते आपल्या बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे तर त्या नियोजनामध्ये तुम्ही काय केलं ते?
जय भीम, जय संविधान. आम्ही थोडंसं आमच्या संस्थेमार्फत थोडंसं आम्ही मदत म्हणून, दान म्हणून चैत्यभूमीला पाणी वाटप आणि बिस्किट वाटप करणार आहोत.
तसेच आपल्याकडं काय कार्यकर्ते आहे तर ते सफाई कामगार आहे, ते इथं सकाळपासून त्यांनी मीरा भाईंदरमध्ये सफाई केली आणि त्यांना पण आपण त्यांचं पण अभिनंदन करतो. आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज मीरा भाईंदर स्वच्छता मोहीम राबवली आहे त्यांनी, त्यांचा पण सगळ्यांचं अभिनंदन. तसेच एक आपले विरारवरून आलेले आहे तर ते पण कार्यकर्ते सर्व मनोगत.
जय भीम. मी विरारवरून आलेला आहे. संतोष तांबे समाज उन्नतीचे अध्यक्ष, त्यांचं मी छोटा भाऊ आहे. तर त्यांनी मला बोललेले की आपल्याला 6 डिसेंबरला दादर या ठिकाणी पाणी वाटप व बिस्किट वाटपसाठी जायचं आहे, तर तू कुठल्याही पैसा आला पाहिजे. तर मी त्यांना मान देऊन मी या भाईंदरमध्ये आलेलो आणि त्यांच्यासोबत मी दादर या ठिकाणी जात आहे. एवढं बोलून माझा दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम.
तसंच बघा, आता लाखो पब्लिक चैत्यभूमीवर तर रात्रंदिवस मेहनत करतात आहे आणि आज बाबासाहेबांचा म्हणजे दुःखाचा दिवस आहे आणि या दुःखाच्या दिवसामध्ये आज आपल्याकडं म्हणजे मीरा भाईंदरवरून एवढे कार्यकर्ते, म्हणजे प्रत्येक भारतातून सगळे कार्यकर्ते तिथं शिवाजी आपल्या चैत्यभूमीला जाणार आहे. तसे प्रोफेसर आहे ते जरा थोडे सांग.
आम्ही 6 डिसेंबरच्या निमित्ताने फ्रीमध्ये पाणी वाटप करणार आहे चैत्यभूमीवर.
तसंच विशाल महाराष्ट्रामधून मी आणि तसेच
इकडे आंबेडकरवादींचं हे बघा, आंबेडकर
चल रे ए चेतन, चल ना.
आंबेडकरवादी संस्था आहे बघा, त्यांना विचारा कोणालाही आंबेडकरवादी संस्था. ए, हा एरिया कुठला पडतो इथे? हा मागचा गेट पडतो काय? मेन रोडला, मेन रोडला.
किती घेणार आहे, किती घेणार आहे? हातातलं पेन आधी. इकडनं या, इकडनं या.
तिथे जा, तिथे. वीज मार्ग. मग तिथे त्या आम्ही आंबेडकरवादी बघा, कोण नाही कोण भेटत, त्याला विचारा त्यांचे. अरे आंबेडकरवादी विचारा तिथे कोणाला. आम्ही आंबेडकरवादी मेन रोडला त्याला विचारा तुमचं ऑफिस कुठे आहे त्याच्या.
Audio Jungle.